नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया होळीमध्ये नारळ कशा पद्धतीने अर्पण करावा आणि असं केल्यामुळे कोणकोणते लाभ आपल्याला होतात. तर फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला होलिका दहन करण्यात येतं. देशभरात होलिका दहनासंदर्भात वेगवेगळे नियम आहेत. होलिका दहन हे वाईट विचारांवर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर कुठल्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये श्रीफळाशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. पण होळीमध्ये नारळ का अर्पण करतात हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आपल्याला माहीतच असेल की नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं आणि नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पूजेत नारळाला अतिशय महत्त्व आहे. होलिका दहनाच्या अग्नीला अध्यात्मामध्ये अत्यंत पवित्र मानण्यात आलेलं आहे आणि म्हणून होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फलप्राप्ती होते. होलिका दहनाच्या अग्नीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते. घरावर असलेलं कर्जाचं ओझं दूर होतं. त्याशिवाय नारळाबाबत अशी एक समजूत आहे की नारळाला अग्नीत जाळल्याने ते व्यक्तीचे आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचप्रमाणे होलिका दहनाच्या वेळी नारळासोबत कापूर टाकल्यास तुमचं अनेक दिवसांपासून रखडलेलं काम मार्गी लागतं. तर नारळ कशा पद्धतीने होळीमध्ये अर्पण करावा हे आता आपण जाणून घेऊया. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून धरण्याची पद्धत अशी की शेंडी बाहेरच्या बाजूने असावी. हे नारळ घरातून फिरवून होळीच्या अग्नीत अर्पण करावं. जर होलिका दहन होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेर ठेवावा आणि हा नारळ घरात फिरवत असताना या मंत्राचा जप अवश्य करावा. तो मंत्र असा आहे, ओम सर्व बाधा विनिर्मुक्ते धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यती न संशया. तर हा मंत्र तुमच्या सोयीनुसार तुम्ही अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळेस म्हणू शकता. पण घरात नारळ फिरवताना हा मंत्र अवश्य म्हणा. या उपायाने घरातील रोगराई, नकारात्मकता नष्ट होते आणि तुमच्या कामात येणारे अडथळे नक्कीच दूर होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅपी होली.